तुम्हाला जर मानेचा त्रास असेल किंवा तुमची कमरेमध्ये L4, L5, L6 मध्ये जर तुम्हाला गॅप सांगितलेला असेल, तुमची नस जर दबलेली असेल किंवा तुम्हाला फ्रोझन शोल्डर झालेला असेल, त्याचबरोबर तुमच्या जर एका हाताला सारख्या मुंग्या येत असतील, अशा सगळ्या त्रासांमधून तुम्ही जर सफर होत असाल तर तुम्ही आजचा हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तुमची सकाळी झोपेतून उठल्यानंतर सारखी सारखी मान भरत असेल तर याचा अर्थ तुम्ही जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतून उठताय तेव्हा तुम्ही हलक्या अंगाने उठतायत. आपली रात्रभर जी बॉडी आहे ती पूर्ण रेस्ट पोझिशनमध्ये असते आणि जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा आपल्या शरीराच्या एखाद्या अवयवावरती जर ताण आला तर मग आपल्याला तो अवयव जो आहे तो आपला दुखायला लागतो. मग त्यासाठी म्हणून अगदी साधे आणि सोपे असे काही व्यायाम प्रकार मी तुम्हाला आता सांगणार आहे. तुम्ही जर हे कराल तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तुमच्या कमरेतला गॅप सुद्धा रिकवर करण्यासाठी ते तुम्हाला मदत करेल. तुम्ही एकदा हे सर्व माझ्याबरोबर करून बघा. तर यासाठी आपल्याला यायचं आहे शयन स्थितीमध्ये. आपण झोपतो त्या स्थितीमध्ये येऊयात आणि मग ह्या व्यायाम प्रकाराला सुरुवात करूयात. सकाळी झोपेतून उठल्यानंतर तुम्ही लगेचच हे व्यायाम प्रकार करा. त्याबरोबरच असा अजून एक व्यायाम प्रकार आहे जो तुम्ही केल्यानंतर तुमच्या कमरेच्या ज्या नसा आहेत त्या मोकळ्या होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्याची लिंक मी तुम्हाला वरती देते. हा व्हिडिओ कंप्लीट झाला की तोही तुम्ही करू शकता. हा करताना तुम्ही मोबाईल समोर ठेवा, माझ्या इन्स्ट्रक्शन्स तुम्ही ऐकत राहा आणि त्याबरोबरीने हा करत राहा. कारण की जेव्हा कोणीतरी आपल्याला इन्स्ट्रक्ट करत असतं तेव्हा आपलं पूर्ण लक्ष त्यांच्या बोलण्याकडे असतं आणि आपण आपला व्यायाम प्रकार जो आहे तो चांगल्या प्रकारे करू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण शयन स्थितीमध्ये आलोय. आपले दोन्ही हात आपण आता डोक्याच्या वरती घेतले आणि पूर्ण शरीराला स्ट्रेच करतो. आपण दोन्ही हातांना वरती खेचून घेतले, पायाच्या बोटांना खालच्या दिशेने खेचलंय आणि आपण या स्थितीमध्ये 20 सेकंड्स होल्ड करणार आहोत. करूयात होल्ड. मी काउंट करते, तुम्ही पण माझ्याबरोबर करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 70 80 90 20. रिलॅक्स करायचं. यानंतर आपल्याला दोन्ही हात घ्यायचे, अलगद वरती उठायचं आणि आपल्या हाताने पायाच्या बोटांना टच करण्याचा प्रयत्न करायचा. आपल्याला जितकं पॉसिबल आहे तितकं हळूहळू आपण पुढे वाकायचं. आता मी डायरेक्टली झोपेतून उठून शकले, पण तुम्हाला जर समजा हे शक्य नसेल तर तुम्ही कसला तरी सपोर्ट घेऊन आणि मग उठू शकतात आणि मग हाताने पायाच्या बोटांना टच करू शकतात. त्यानंतर पुन्हा आपण जायचे, हळूवारपणे मागे झोपून घ्यायचं, पुन्हा शरीराला वरती स्ट्रेच करायचं. हे सुद्धा आपण पुन्हा एकदा होल्ड करणार आहोत. 1 2 उठून बसायचं, हातांनी पायांच्या बोटांना पुढे टच करायचं आणि पुढे वाकायचं. पण हे वाकताना आता बघा मी पाठीवरती असा जो हंप आलाय तो न येता आपण डायरेक्टली उठायचे आणि आपली पाठ ताट ठेवायची. पाठीला असं रोल करून आपल्याला खाली वाकायचं नाही, पाठ अगदी ताट ठेवायची आणि मग पुढे वाकायचं. नाही जास्त वाकता आलं तरी चालेल, पण जितकं पॉसिबल आहे तितकं व्यवस्थित यायचं. यामध्ये छान होल्ड करायचं, रिलॅक्स करून घ्यायचं. आत्ता आपण 2 सेट करून घेतले. तुम्हाला याची प्रॅक्टिस झाली की हळूहळू तुम्ही या सेटचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर तुम्ही 4 सेट 5 सेटपर्यंत तुम्ही जाऊ शकता. हे जर तुम्ही कराल ना तर तुमच्या ज्या सगळ्या पाठीच्या ज्या नसा आहे ना त्या मोकळ्या होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. कारण की जेव्हा आपण शयन स्थितीमध्ये असतो, पूर्ण बॉडीला जेव्हा आपण स्ट्रेच करतो तेव्हा जास्तीत जास्त आपल्या ज्या पाठीच्या आणि कमरेच्या नसा आहेत त्या मोकळ्या होण्यासाठी आपल्याला मदत होते. आता आपण उठून बसलेलो आहे आणि दोन्ही हात जे ते आपल्याला आपल्या कमरेशेजारी ठेवायचे आणि आपण ताट बसायचं. पायाचा टाचा पुढे ढकललेल्या बोट शरीराच्या दिशेने खेचलेले ठेवायचे आणि आपल्याला आपली मान घ्यायची सरळ आणि हळूवारपणे अपोजिट साईडला यायचं. आपण आता जेव्हा मी लेफ्ट साईडला माझी मान घेतली आहे तर जर माझ्या उजव्या बाजूला जर आता ताण येत असेल याचा अर्थ जो फ्रोझन शोल्डर आहे मला तर तो उजव्या हाताचा आहे. जर समजा आता मी मान यानंतर उजवीकडे घेतली आणि डाव्या बाजूला जर ताण येत असेल तर मला डाव्या बाजूचा फ्रोझन शोल्डर आहे. इथे हळूहळू असं आपण होल्ड करतोय. पुन्हा सेंटरला येऊयात. जेव्हा आपण अशी ही मुवमेंट जी आहे ती रेग्युलरली करतो तर आपल्या हातांना जे मुंग्या येण्याचं प्रमाण आहे ते कमी व्हायला लागतं. कारण की त्यांचे जे सगळे मसल्स आहेत इथले शोल्डरमधले त्यांना हळूहळू ते रिलॅक्स व्हायला लागले तर हळूहळू हा त्रास कमी होतो. पुन्हा येतोय सेंटरला आणि आता आपण जाणार आहोत अपोजिट साईडला. राईटला आपण परत आलेलो आहे. संथ श्वसन करतोय, श्वासाच्या गतीकडे छान लक्ष द्यायचं. आता मी जितकी छान टर्न मान करू शकली तितकी तुमची जर मान दुखत असेल तर तुम्ही ते करू शकणार नाही, तुम्हाला मानेला ताण जाणवेल. पण जशी जशी तुम्हाला सवय होईल तसं तसं तुम्ही हे करू शकाल. पुन्हा या सेंटरला. आता आपण जे मुवमेंट केले ते 4 वेळेस आपण राईट लेफ्ट करून घेतलं, पण जशी जशी तुम्हाला प्रॅक्टिस होईल त्या प्रमाणामध्ये तुम्ही त्यांना वाढवू शकतात. किंवा सुरुवातीला तुम्ही अगदी 1 किंवा 2 वेळेसच करा, पण त्यानंतर तुम्ही याला कंटिन्यू करायला सुरुवात करा.
तुम्ही जर समजा रोज मी सांगितलेले हे 2 व्यायाम प्रकार आणि जी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या देते आहे, त्याचबरोबर वरतीही डोक्यावरती देते, त्याप्रमाणे जर तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यानंतर जर करायला सुरुवात कराल तर तुम्हाला कमरेचा जो काही ताण आहे तो अगदी कमी होऊन जाईल आणि तुमच्या L4 L5 मधला गॅपसुद्धा कमी होईल, जी दबलेली नस आहे ती सुद्धा मोकळी होईल, तुमचा फ्रोझन शोल्डरसुद्धा हळूहळू कमी व्हायला लागेल. तुम्ही या सगळ्या गोष्टी नक्की ट्राय करा. बहुतांश लोक असे असतात की हा व्हिडिओ बघितल्यानंतर एक दिवस करतात, 2 दिवस करतात आणि त्यानंतर लगेचच म्हणतात की आम्ही हे सगळं फॉलो केलं पण याचा आम्हाला काही परिणाम झाला नाही. पण जर तुमचा त्रास हा जुना असेल, भरपूर वर्षांपासून जर तुम्हाला त्रास हा असेल तर तुम्हाला 1 आणि 2 दिवसामध्ये याचा परिणाम कसा जाणवेल? तर त्यासाठी तुम्हाला कमीत कमी 21 दिवस हे व्यायाम प्रकार रेग्युलरली करणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा हे रोज रेग्युलर बेसिसवरती करत जाल, सकाळी कराल, संध्याकाळी कराल, तर 100% तुम्हाला या सगळ्याचा नक्की फायदा होईल. कारण की तुम्ही रेग्युलरली किती छान हे करतात त्यावरती सुद्धा ते डिपेंड आहे. तर तुम्ही आजपासूनच हे सर्व व्यायाम प्रकार करायला सुरुवात करा आणि ते केल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये आणि कसा छान फरक जाणवला ते मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत छान असे आनंदी राहा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.